मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना राज्य शासनाची अतिशय महत्त्वाकांक्षी योजना आहे. महिलांच्या आत्मसन्मानासोबतच त्यांची कुटुंबातील भागीदारी वाढवण्यासाठी ही योजना उपयुक्त ठरली आहे. जिल्ह्यात तीन लाख अकरा हजार महिलांना या योजनेचा लाभ दिला जात असल्याचे पालकमंत्री डॉक्टर पंकज भोयर यांनी सांगितले. महाराष्ट्र राज्याच्या सहासष्टव्या स्थापना दिनानिमित्त ज जिल्हा क्रीडा संकुल येथे पालकमंत्र्यांच्या हस्ते ध्वजारोहण झाले. यावेळी जिल्हाधिकारी वान्मथी सी, मुख्य कार्यकारी अधिकारी जितेंद्र रहमान, जिल्हा पोलीस अधीक्षक अनुराग जैन, अप्पर जिल्हाधिकारी नरेंद्र फुलझेले, अप्पर पोलीस अधीक्षक सागर कवडे, अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी सूरज गोहाळ, निवासी उपजिल्हाधिकारी श्रीपती मोरे उपस्थित होते.
आदर्श शाळा करीत असून त्यासाठी पर्याप्त निधी देखील उपलब्ध करून देण्यात आलेले आहे. जिल्ह्यात पीएमश्री शाळा योजनेअंतर्गत एकूण सतरा शाळांची निवड करण्यात आलेली असून शाळांच्या सातत्यपूर्ण विकासाबरोबर मुख्याध्यापक व शिक्षक यांना सक्षमीकरणासाठी मुक्त करण्यासाठी शासनाने नुकतेच मुख्यमंत्री बळीराजा मोफत वीज योजना सुरू केलेली आहे. जिल्ह्यात या योजनेतून त्र्याऐंशी हजार शेतकऱ्यांना आतापर्यंत त्रेसष्ट कोटी रुपयांच्या वीज देयके माफी देण्यात आलेली आहे. प्रधानमंत्री पीक विमा योजनेअंतर्गत.